कृष्ण हरी मंडळी, बघा तुम्ही म्हणायला असताना निवांत एवढं कुठं चालले तर आम्ही चाललो करटुली आणायला. लई दिवस झालं म्हणायला होतं की भाजी बनवायची भाजी बनवायची, पण अन्न काय होईना गेलं या कामाच्या ह्यानं. चला तर म्हणलं आज स्पेशल भाजी घेऊनच येऊ. चला तर तुम्हाला पण त्याचा येल पण दाखवावं आणि कशी असतात करटुली पण दाखवावं भाजीसहित. आपल्याला भाजी पण छान मस्त बनवायची. तर चला आपण आता जाऊया आणायला. तर हे बघा तुम्ही, या सोयाबीन दिसायला असून तुम्हाला छोटं छोटं ही मागुटून पेरलेलं आहे. आपण यात मेथी पेरली होती, तर मेथी सगळी जळून गेली, ती मेथी काय आली नाही. त्याच्यामुळे आता ही मोडून पुन्हा डबल सोयाबीन पेरलं, तर सोयाबीन असं आलंय बघा आता वापून. आहे का, ह्या दगडले आहेत, दगड जास्त आहे का ना, येचून काढायचेत आपल्याला. त्याच्यामुळे आहे का ना, हे का किती मोठा मोठाले दगड आहेत तिथं आहे का. हे आता मशीन आणूनच आपल्याला उन्हाळ्यामध्ये गोळा करायचे, तर ते दगड याचायचं यंत्र आणून आहे का ना, त्यांना गोळा करायचे. लय दगड आहेत आमच्या रानात. तर हे बघा सोयाबीनला उशीर झाला म्हणून हे छोटं छोटं सोयाबीन आहे. चला तर करटुल्याची भाजी इतकी म्हणजे आपल्या तब्येतीला चांगली असते खायला की करटुल्याची भाजी, वाघाटाची भाजी एकदम मला आहे का ना वाघाटाची भाजी जास्त नाही आवडत, पण करटुल्याची भाजी एवढी छान मस्त आवडती ना, लय आवडती मला भाजी. ती बी गरम गरम खायला तर एकच नंबर. चला तर आता हे कुठं येलं आहे इथं, आता ते पावसामुळे आहे का ना त्याला जास्त आहेत का नाही तर काय माहिती, आणि कुणी कुणी तोडून पण नेते. तर इथं बघा हे डुबायला चालू होतं कोळपायला, तर आपली अशी कोळपी इथं बैलानं कोळपी आलं हे. तर हे इकडचं सोयाबीन असं आलं आहे आपलं. हे बघा ह्याच्यात गवत पण झालेलं आहे, कारण खुरपायचं पण होतं गवत. तर हे असं आलंय सोयाबीन आपलं बघा. इकडचंच ही तास पातळ झालंय आणि कमन आलं नाही चांगलं काय माहिती. तर बघा आता आपण करटुली कुठं आहे ती करटुल्याचा यल, ए इकडं आण. हे बघा करटुल्याचा यल हिथं आहे बघा. तुम्हाला माहिती आहे का करटुल्याची भाजी कुणी कुणी खाल्ली असली तर मला नक्की कळवा. ए आणा इकडं चला. तर बघा किती छान आहेत करटुले आहे का. ही पाऊस नाही त्याच्यामुळे आहे का ना हे असे हे आले तर बघा बघा किती छान करटुले आलेत. ए आण इकडं. हे काय ह्याची भाजी करायची आहे का? हे का किती छान आहे इथं. हे जास्त पाऊस नाही ना त्याच्यामुळे जास्त आलेलं नाही, तर हे पिकले तर काही ह्याचं बी लावलं ना तर बी पण येतं. ह्याचं किती कलर छान वाटायला लागलाय. तर हे आता हे थोडी सापडलेत आपल्याला, काही जास्त नाही तर दिसत ह्याला. एक आपलं भाजीपुरती निघली तरी बास झाली. दादा हे तर ठेवते ठीक आहे. बघा तर ह्याला म्हणतात करटुली. वाघाटाचं झाड असतंय, वाघाटाचं येल नसतंय, वाघाटाचं झाड असतंय. तर हे बघा असं छान वाघाट हे करटुली. इथं एवढी भाजी एकदम छान लागते ना ह्याची, लय भारी लागते. ए तसली बारकुली तोडू नको दादा. तर हे बघा आम्ही तोडायला पण आणलंय.
चला तर बघा, अशी वाघाटं तोडायची आता. आणि वाघाटं म्हणजे ही करटुलीत वाघाटच ध्यानात येतात माझ्या तर, कारण आहे का ना मला जास्त दोन्हीपैकी नावच समजत नाही लवकर. वाघाटं आणि करटुली, ह्याला म्हणतात करटुली, वाघाटं दुसरी असते तर त्याचं झाड असतंय आणि ह्या करटुल्याचं येलं असतंय.
बघा रे, बघा.
तरी पाऊस ना आगत बे हे आहे ती काय म्हणते ते पिकलेलं आहे का मग येते चांगलं नाही. तर बघा मंडळी, ही अशी करटुली इथं कुणी कुणी खाल्ली असते ती नक्की मला कमेंट करून सांगा बरं का.
हो का? हो का? हे बघा आपलं.
चला तर मंडळी ऐका ना, नक्की भाजी केल्यावर आपण रेसिपी टाकू आणि नक्की भाजी पण ह्याची कशी होती ती बघू. आणि नक्की तुम्हाला कोणाला माहिती आहेत ना तर ह्या करटुल्याची भाजी कशी करतात, कशी लागते ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मी पण भाजी बनविल्यावर तुम्हाला दाखवते कशी बनवली भाजी. एकदम भारी लागते आणि तब्येतीला एकदम छान असते खायला. तर भाजीपाला हे आयुर्वेदिक सारखं असतंय की सगळं भाजीपाला शेतातला माणसानं खावं. पहिली माणसं उगाच एवढी निबर नाही ते की आपल्या आताचा हात दुखत आहेत, पाय दुखते, तर हे दुखते ते दुखते, पण पहिली माणसं आणि किती निबर आहेत, कारण खाणं त्यांचे पहिले एकदम ओरिजिनल खाणे होते. त्यामुळे बघा आता हे आपण मस्त करटुल्याची भाजी करू आणि रेसिपी टाकू. तुम्हाला नक्की सांगा तुम्ही पण हा, कशी वाटली वाघाटाची ताजी ताजी तोडून घेतले तर. तरी काही येल आहे का ना, आता थोडा सुकल्यानं झालाय, पाऊस नाही त्यामुळं जास्त येईना गेलेत त्याला. चला आपलं भाजीपुरते निघले, बास झाले.